तर गुड मॉर्निंग गाईज, तर कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार आणि स्वागत आहे आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ यायला जरा टाईम झाला आहे, म्हणजे खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येतोय. तर असू दे, आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे आणि खूप मजा येईल. आज आम्ही जाणार आहोत शिर्डीला. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि खूप मजा येईल. तर चला मग आता आपण भेटू पुढे. आणि आपला मित्र उदय पण आहे इकडे, तर बघू शकता तुम्ही. उदय, काय बोलतो तुम्हाला?
काय बोलू आता, सकाळ सकाळी चाललोय आम्ही शिर्डीला.
बाबा जरा दुसरा बोल ना. चला, ओम साईराम. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
5:30 वाजता निघलो होतो, 8 वाजता शहापूरला.
तर खूप मजा येईल. आणि हा असंच असते आमचं, 5:30ला प्लॅन करायचा आणि निघायचा किती वाजता आणि किती नाही. एक जण अजून आंघोळ करायला गेलाय, तर कसं व्हायचं? काय रे, किती टाइम आला आपल्याला? किती पण टाइम होते, आपण खूप मजा करू आणि एकदम भारी व्हिडिओ होणार आपला.
असतील 10.
तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. तर चला भेटू आपण पुढे.
1 hour later.
मित्रांनो, आता आम्ही नाश्ता वगैरे केला एकदम मस्तपैकी आणि आता आम्ही इगतपुरीमध्ये आहे आणि ते बघू शकता इगतपुरीमध्ये एवढे ठिकाणे आहेत बघण्यासाठी. हे बघा, खूप ठिकाणे आहेत. तर तुम्हाला जर म्हणजे असं फिरायला यायचं असेल तर हे एवढे ठिकाण तुम्ही इथे इगतपुरीमध्ये एक्सप्लोर करू शकता. हे बघू शकता. चला आता याने एकट्याने 8 पाव घाललेत, डायरेक्ट काम 25 झालंय.
5 8 बाबा आला, 8 8 बाबा खरं काही मग पोटले पूर्ण झाले, मला कपडे
चला आता नाश्ता वगैरे केलाय मस्तपैकी. चला आता व्हिडिओ असंच कंटिन्यू करा, भेटू आपण पुढे, बघत राहा. आता आम्ही शिर्डीमध्ये आहेत आणि इथे समृद्धी महामार्गावर थांबलोय आणि पुढे पोलीस आहेत. तर आम्ही किती जण आहेत? 6 जण आहेत आम्ही. तर आम्हाला एका जणाला जरा कुठल्या तरी गाडीवर पाठवायला लागेल, यालाच कुठल्या तरी गाडीवर बसून द्यायला लागेल तिथपर्यंत, कारण की फाईन बिन मारतील आम्हाला.
लवड्यांचा गाडी
त्यामुळे आम्हाला एका गाडीवर पाठवायला लागेल एकाला. तर बघू शकता इथं आम्ही समृद्धी महामार्गावर आहेत आणि हा टोल आहे. तर खूप भारी आहे रस्ता पण, हा एकच नंबर. जवळजवळ आम्ही 1.5 तासात आलो. तर चला आता बघतोय काहीतरी जुगाड करायला लागेल. तिथे पोलीस आहेत, हे बघा दिसत असतील तुम्हाला. तर तिथे पोलीस आहेत, त्यामुळे आम्हाला एकाला कोणाला तरी गाडीवर पाठवायला लागेल. अरे त्या पिकअपमध्ये गेला असता ना कोणतरी.
बघू आता काहीतरी करू, एकदम फाईन मारतील आम्हाला. 1000-1500 तर आमची घेतीलच, त्यामुळे आम्ही काहीतरी करायला लागेल आता. तर चला मग आता व्हिडिओ कंटिन्यू करा, असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, भेटू आपण पुढे आता. चला बघत राहा. मित्रांनो आता आम्ही याला कपडे घेण्यासाठी डायरेक्ट शिर्डीमध्ये आलोय. बाई तसा झाला होता, तर आता त्याला इथंच खरेदी करू, शर्ट बीट पॅन्ट बीट घेऊ मस्तपैकी. तर चला बघा दुकानात येत आपण. या शॉपमध्ये याला काही कपडे नाही आवडले म्हणून आम्ही या शॉपमध्ये आलोय आता. तर हे बघू शकता डायरेक्ट रुबाबमध्ये आलोय. आता हे बघू इथे याला पॅन्ट आवडते का नाही, इथे घेऊ. <laughs> उद्या आहे काहीतरी दोन शब्द होते यार.
तर दोन शब्द काय बोलू, तर आज आम्ही आमच्या मित्राला पहिले शॉपमध्ये गेलो तर तिथे त्याला फंकी पॅन्ट नाही आवडली.
तर याला काही पॅन्ट बिंट नाही आवडले त्याबद्दल असं काय? हां
तर त्या पॅन्ट अशा होत्या की आमच्या इथे शापूरच्या शुक्रवारच्या बाजारला मिळतात अशा पॅन्ट होत्या.
<laughs> तशा. हां
मग त्याला आवडलं नाही. तर आता आम्ही ते शिर्डीमध्ये रुबाब मेन्सवेअरला आलोय.
हां
तर बघू आता त्याला आवडते की नाही त्याच्यावर आहे.
हां नाही इथे आवडतील, इथे आहेत ना, इथे चांगले चांगले क्वालिटीचे आहेत,
आवडतील, चांगली चांगली क्वालिटी आहे. आता त्याच्यावर द्या.
त्याच्यावर आहे.
मग आपलं काम मस्त असते, स्वस्तात मस्त, पण क्वालिटी.
चला तर मित्रांनो असाच व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, बघत राहा पूर्ण व्हिडिओ. इकडे पूर्ण दिवस चॅटिंगच करत असताय शेट माणूस.
चॅटिंगवाला माणूस, त्याला दमच खात नाही तो.
तिकडून डायरेक्ट चिल्लर वाढला, सोडा मला.
आम्ही इथे आलेलो आहेत आता साईबाबा मंदिराच्या इथेच आहेत आम्ही. आणि इथे बघू शकता इथे लॉकर्स आहेत, शूज वगैरे काही साहित्य ठेवण्यासाठी. तर आता आम्ही जाऊ गेट नंबर 7ला आहेत. आता आम्ही दर्शन घेऊया मस्तपैकी. आणि आज जरा गर्दी पण कमी आहे, संडे होता, आम्हाला वाटलं का खूप गर्दी असेल, गर्दी बिर्दी काही नाही आहे. तर चला मग आता आम्ही इथे सगळं आमचं साहित्य ठेवलेलं आहे, हे बघू शकता. तर आता आम्ही जाऊ दर्शन घेऊ मस्तपैकी. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. चला आता दर्शन घेऊ मस्तपैकी.
हे गर्दी फॉर्च्युनर माग माझ्याकडे.
हा हो का, चल माग.
मला एर्टिगा सांग. फॉर्च्युनर
निखिल निखिल निखिल, ये वही लोग है गले तक आके वापस
आणि उदयला
हा.
निकालते. चला, इतना दूर पैसा खर्च करना. 1 किलो लॉयल्टी,
उदय बोल जरा काहीतरी चांगला चांगला काहीतरी बोल.
3 किलो पैसे भरून बॅग. माझ्या एवढंच मागणं आहे ना, मला 3-4 कोटी भेटू दे.
चला या.
मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे मस्तपैकी झालेलं आहे आणि आता आपण शिर्डीमध्येच आहेत आणि एकदम मस्त दर्शन बिर्शन झाले. आज संडे होता तरी पण खूप गर्दी होती. ही गर्दी बघू शकता. इथे आम्ही जरा फोटोशूट बिटोशूट वगैरे केलेले आहे आणि आता आपण जरा तिथे पुढे जाऊया आणि काही खरेदी करायचं असेल तर ते करू. आणि मग मस्तपैकी झालेलं आहे सगळं आमचं दर्शन बिर्शन एकदम मस्त झालं ना. आम्हाला आरती पण भेटली, जी 12 वाजता आरती असते ती सुद्धा आम्हाला भेटली, ती सुद्धा आम्ही केली. आणि बघू शकता इथे पब्लिक पण खूप आहे. चला तर आता आपण जाऊच पुढे.
अशी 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 प्रेमाने.